Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा ब्लॉग असणार आहे नागपंचमीचा. तर तुम्ही बघू शकता इथे गवार बिवार सगळं ठेवले आणि ते माझा मित्र आलाय. नाव काय रे तुझं?
माहिती नाही.
माहिती नाही होतं ना, देरिया भोईर. तर आता तुम्ही बघू शकता इथे सगळे भांडे ठेवलेत. उद्या ते जेवण करायचं म्हणून सगळं इथे सामान ठेवले. तर आता आता पप्पा नाही गेलेत पप्पा, आणि ते आल्यावर तुम्हाला दाखवू. तर आता एक कुंज येतोय मित्र, तर आता तो येईल.
पबजी खेळायचा रूम लावलाय, लवकर ये. चप्पल घालून कपडे घालून डायरेक्ट घरात ये.
तसं ना तसाच येईल, डायरेक्ट कपडे बिपडे नाही घालणार, तसाच येईल. तर आता येईल तो थोड्या वेळ, तर आल्यावर दाखवतो. तर तुम्ही बघू शकता इथे कुंज आलाय. इकडे बघ ना जरा, इकडे बघ ना, बघ इकडे. बघत नाही, तुम्ही बघू शकता. हा आता बघितलं, आता झोपेंची उठलाय तो. हा तेच.
नाव बोलून उठलाय.
हा रूमचं नाव यो बोललेला, तुम्ही बघू शकता. काय बोललेला यो?
पण मी येणार.
हा बोललेला.
याच्या अगोदरपासून आपण ठरवलेलं की आपण येणार होतो.
हा, तर आता आम्ही पबजी खेळतोय.
यो म्हणतो late आलाय आणि मला विचारतोय का आज काय माहितीये का तुला?
आणि हा बोलतोय उद्या नागपंचमी आहे, मला माहीतच नव्हतं.
आणि आम्ही दुपारपासून इथेच पडलेलो होतो.
हा ना, आणि याला काय माहीतच नाही. वा.
जगन हसती नाही.
तेच ना. तर आता आम्ही चाललोय आता रस्त्यावर. तर आता नाग आणलाय, तर आता रस्त्यावर चाललोय आम्ही. तर तर आता आमचे पेपर चालू आहे आणि उद्या नागपंचमी आहे आणि उद्या स्कूलला जायला शेवटचा पेपर आहे.
आपला उद्या शेवटचा पेपर. पेपर बाकी आहे अजून.
हा, यांचा एक पेपर बाकी आहे. तर आता चाललोय. आता आले नाहीत अजून, तर आता चाललोय.
डोळे एकदम लाल झाले.
हे बघा, नेपाली दिसतो, नेपाली. तर कसा गेले तुझे पेपर सगळे?
एकदम मस्त.
काय नाही, म्हणजे खराब गेले.
म्हणजे खराब गेले.
काय मार्क
पागल, आम्ही तर कसे गेले पेपर?
चांगले होणार आहेत आता.
एकदम मस्त गेले, एकदम कडक.
आले तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता नाग आले, जसं बघू शकता तुम्ही नाग आलेत. रूम खेळून आलो आम्ही. तर आता
आम्ही जस्ट रूम लावलेला आणि तेवढ्यात फोन आला.
नाग आले, तुम्ही बघू शकता.
हे बघा.
हे बघा.
जन्म झालाय इथे.
जय.
दोन नाग झाले ते.
दोन नाग.
बघा, एक
तर आता चाललोय.
आणि आणि ते ब्लॉगिंग चालू आहे.
ध्रुवी.
ध्रुवी, ध्रुवी हाय बोल.
बोल नागदेवता की जय बोल. नागदेवता की.
आणि काय आवाज येतो आहे तुझा? हा बघ, सुझुकी लिहिलं असेल बघ इथे. इथे बघ, हे वरती सुझुकी लिहिली. त्याला विचार, यांनी बघितलंय.
माहिती आम्हाला पण नाही.
काम कर जरा काम.
नयन कुमार.
नाही, नयन कुमार
नयन डोले असंच आहे ते.
समान.
नयन डोले.
तर ये बघ कोण, ये बघ कोण.
हा.
हे तिकडूनच आले काय?
कच्ची रे कर दे के कच्ची.
लवकरच गेले.
काय माहित. तर आता आतमध्ये आले, तुम्ही बघू शकता.
आम्ही याला मानतो, याच्या घरा पण नागपंचमी असली आमच्याकडे आलाय. ही नाही, हिचा काही संबंध नाही.
वा.
ए, तुला ओळखत नाही कोणता.
ए, घराचा घराचा.
बघा, इथे स्नॅप काढतायत. स्नॅप काढून चालले घरी. इथे बघ ना, इथे इथे हीच ती. तर याचं पण चालू आहे बघा.
थोडा मोठा आहे.
काय असेच केले सर्व एकच कुठे झाली.
अरे, एक बघितला तो एकदम मोठा वाला.
तो गेला होता.
बघ
मला पाहिजे का?
का केवढा होता?
अरे, एवढा मोठा होता. ते तेवढंच खालचं, पण ना त्या वरची मुंडी ना एवढी मोठी होती, एवढी.
असला मोठा बघ.
तर
बॉब कट. ए, थांब रे, माझे डोले लाल आहेत, कशाला दाखवतो?
बॉब चायनीज ना दिसत हो, नेपाळी ना दिसत हो.
काय झोपलेलो, मला भीती आईले.
डोले असा दिसतोय.
चल पबजी खेळायला. मी आयलो, कपडे टाकिले, चला बाबा.
गाईस, तर आम्ही आता असंच फिरायला चाललोय.
चाललोय.
कुठे चाललोय आपण?
चव्हाणच्या घरी.
कुठे चाललोय?
माझ्या घरी जाऊ का? माझ्या घरी काय कोणच नाही.
<laughs> तर अरे, याचा मोबाईल आहे ना, डब्बा झाला एकदम डब्बा. आवाज बिवाज काय येतच नाही, एअरफोन घातल्यावरच येते.
बघा याची चप्पल ते गल्लीतले भैया कसे हेडफोन घालून फिरतात.
घरीतलं बोल.
एअरपोर्ट एअरपोर्ट ये ते घाल तुला.
ते बघा, गल्लीतला भैया आहे बघा, आमच्या गल्लीतला भैया.
आमच्या गल्लीतला भैया, आमच्या गल्लीतला भैया तो एअरफोन घालून
अरे घाल ना, तुला एक गाणं ऐकवतो.
ओ भैया, भैया,
फिरतो तो. ओ भैया.
इझी सॉन्ग ऐकवतो असं इथे इथून असं
भैया, भैया, ऊपर देखो, ऊपर देखो, क्या है? तू देख, तिथे काय.
हा.
तर उद्या एक्झाम आहे, तुला काय वाटतंय, तुला कसं जाईल तुझा पेपर?
माझा पेपर ब्लॅक अँड व्हाईट जाईल, कारण की मी ब्लू पेन वापरत नाही.
हे बघा गाईस, राम भरोसे काम, काम 25.
नाही.
नाही, मैं राम है तो श्याम है, राम अपना नहीं तो किसका भी नहीं.
मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे. किस.
वा, तुझा ना म्हणजे कोणचा पण नाही असं. ऐसा थोडी ना होता है, ऐसा थोडी ना चलता है.
ऐसा थोड़ी होता है यार, थोड़ी.
ऐसा नहीं चलता भाई, ऐसा नहीं बोलने का.
आयन भाई से मॅटर लेगा तेरा सुनामा चॉकलेट.
हा, पत्थर से
अजून तो ना ते ती रील्स होती ना, होले होले, तो बघ याला थोबडा रील करत थोडा.
यो त्याचा
हे बघ, यो बघा,
योच तो,
छोटा भाऊ, यो त्याचा छोटा भाऊ, यो
यो असतो, यो असतो, यो असतो.
योच तो.
त्याचा छोटा भाऊ
मी
मी नाही,
त्यांची.
छोटा भाऊ आहे, यो मोठा भाऊ आहे.
ते दोघांचे चेहरे सेम असायचे, माझा पक्का वेगळा आहे.
तो हले हले चलो मोरे साजना.
हे बघा, सेम टू डिट्टो वाटत ना, तुम्ही कॉमेंट करा. हे बघा, हे बघा. मला लपवतो, हे बघा, लपवतो, हे बघ, लपवतो, हे बघ, हे बघ.
दाखवते म्हणजे हाय.
हा, बरोबर.
असं नको करू. गाव में, गाव में.
हा बघा, अजून एक बावटा.
बघू शकता कान्या आलाय, कान्या.
याला thank you.
बरोबर. तुम्ही बघू शकता, आमच्या इथे भंडारा आहे. भंडारा जेवायला आलेत. भंडारा.
भंडारा, भंडारा.
तर ही लोक गेम खेळत होते. माझं जेवण झालं, पण यांचं जेवण अजून नाही झालं. म्हणजे आताच बसलेत जस्ट. तर इथे बघू शकता तुम्ही, नाग इथे बसवले, नंतरला इथे बसवतील. आतासाठी इथे, नंतरला मग वरती इथे वरती ठेवतील मकरावर. तर आता जेवायला बसलेत. आता भेटतो डायरेक्ट उद्या सकाळी. गाईस, तर आता आलोय, म्हणजे स्कूलवरनं आलोय आणि आता किती वाजले? 11, 11 वाजलेत आणि आलोय पाय पडायला. पुढे हा लावते. ते बघा, ते ठेवलंय वरती. तर आता अजून येतील एक. गाईस, तर आता आम्ही चाललोय जन्मेशकडे, मित्राकडे. तर आता हे आलाय, काय काम नाही तरी आलाय.
हाय. माझं काही काम नाही, बोलवायला का आले तर?
बोलवायला ना आलेलो आम्ही. बोलवायला आलो काय रे आपण? काय पकवतो? तर आता चाललो आतमध्ये. छोटी पलटण.
आमच्या अशी बघ कशी.
छोटी पलटण आले.
थंड पिते, थंड पिते.
तर
काय पण करते?
आम्ही आता जेवायला आलो.
माझ्या तोंडावर मारला.
तर आता जेवायला आलोय. जेवते. काय आहे हे? डाल अजून.
मटण नाही पाहिजे.
डाल अजून.
ए, मटण पाहिजे का?
तर लावला का चार्जिंग? आता जेवायला बसतोय.
चला, श्रावण पकडलाय.
आलेत, आता जेवण घेतो. तर आता जेवायला बसलाय. बघ, हे बघा केवढं घेतलंय. बघ नाही ते बघ.
हा, मी घेतो.
तर याने बसले.
मी घेतो.
तर मी पण खातो.
मी खातो. आहे ते आहे.
तर आता जेवतो, मग जेवतो नंतर.
मला खायचं तर तुम्ही पण मी खातो.
गाईस, तर आता आमचं जेवण झाले आणि आता पाहुणे आले जेवायला. बघ नाही ते बघ. सर, तुम्ही बघू शकता, पाहुणे आलेत घरी. जेवून जा, जेवून जा. हा, आताच झालं जेवण.
आम्हाला टाइम नाही लागला. व्हिडिओ गेला डायरेक्ट फरार.
तर आता 6:30 वाजलेत. हाय रंदे. तर आता विसर्जनचा टाइम आहे डायरेक्ट. तर आता विसर्जन होईल लगेच ना, म्हणजे कशी मजा येते.
मायला, हे काय?
बर्फ करून टाकले.
हे बघा काय केलंय यांनी.
थंडा थंडा आहे पी थंडा.
हा, कंपाचं थंड.
तर आता ते बघा तिथे नाक काढले ते बघा.
ते थंड आहे, साधं आहे. बघ, घे, ये घे ये.
तर आता थोडा थोडा विसर्जन होईल. तर आता तयारी बियारी करतो, मग नंतर आता आरती होईल, मग आरती करतो आता.
आरती चालू होणार आहे. अस्मी. हे आणि कविशनी.
महादेवा महाराज की
नागदेवा की जय.
बघा, याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा याचे ब्लॉग आणि आमच्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. माझं पण चॅनल आहे.
तर आम्ही आता आलो तलावर, तुम्ही बघू शकता इथे टाळ्या.
हरिण मुरली वाजवले, राधा गवळण बावरले, राधा गवळण बावरले, हरिण मुरली वाजवले, हरिण मुरली वाजवले, राधा गवळण बावरले, राधा गवळण बावरले, हरिण मुरली वाजवले, हरिण मुरली वाजवले, वाजवले, राधा गवळण बावरले. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुरली मुरली प्रेम तुझा जयाची, सर्वांगी सुंदर उडते धुराची, कंठी भरते माळ पुष्पा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. साधा मुरिया रुंझुण वाजती,
तर आता आरती झाली आणि इथे बघा आता विसर्जन होणार आहे. आणि आता एक छोटीशी नाव काय बोलतात, बोट बोल काय बोलतात त्याला, नाव बोट काय बोलतात ते बोटीत जाणार आहे. तर तिथे मध्येच जाणार आहे. हा, तर आता
फिरव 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 फिरव.
मार बाई एक. काय करतोय?
बस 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 बस.
वाईट लोक अवेंडर दिली बघ, रस्सी फेकली.
हा बस. ये पाच तू पहिला.
गाईस, तर आता मी आलोय, सगळं विसर्जन विसर्जन सगळं झाले. तर आता काहीतरी 8 वाजलेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये.